हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr Mrs Sorte. पुन्हा लाईव्ह आलेली आहे आज, खूप दिवसांनी पुन्हा लाईव्ह आलेली आहे. तर प्लीज जे कोणी नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. तर बघूया कोण कोण नवीन आपल्याला जॉईंट होत आहे आणि आपले जुने सबस्क्रायबर पण प्लीज नक्की जॉईंट व्हा. हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. जे कोणी लाईव्ह बघत आहे तर प्लीज कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडतात की नाही त्यासाठी सुद्धा एक एक कमेंट नक्की करत जा. Thank you ज्याने कोणी पहिल्या लाईव्हला लाईक केलेलं त्यांना.
सुहाना, सुहानी, नाव बरोबर घेतलं का? लाईक डन ताई, thank you so much. दिवाळीची तयारी कुठपर्यंत चालू झालेली आहे? चहा पाणी झाला का ताई? हो, झालेला आहे. तुमचा झाला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. सुहाना, तरी मी होतो. माझं नाव मराठी चांगलं आहे, इंग्लिश थोडंसं कच्चं आहे, तर प्लीज समजून घ्या. दिवाळीची तयारी चालू झालेली की नाही? कोणाकोणाची काय काय तयारी चालू झालेली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे ब्लॉग्स आणि व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. दिन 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 दिवाळी जाईल शिवाळी. मस्त अशी गार्डनमध्ये बसलेली आहे मी. प्रशांत, हॅलो, नमस्ते दादा, तुम्हाला माझं चॅनलवरती तुमचं स्वागत आहे दादा. This is Prashant from Ambernath, this is Thane, Maharashtra. Okay, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलवरती. नवीन असेल तर प्लीज चॅनलला दादा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you like केल्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की पहा आणि नक्की शेअर करा.
Your location? मी मुंबईवरून आहे दादा, बॉम्बे सेंटर. प्लीज जे कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना आपली दिवाळी चालू होत आहे, तर दिवाळीच्या सेफली दिवाळी करा, फटाके कमी वाजवा, पॉल्युशन टाळा. मराठीसाठी कधीही काहीही. हो, थोडासा नेटवर्क गेलेला दादा आणि फोन चालू होता म्हणून लाईव्हला थोडंसं डिस्कनेक्ट झालं. थोडंसं नेटवर्कचं खूप प्रॉब्लेम होतोय म्हणून लाईव्हला थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. खरंच मनापासून सगळ्यांना सॉरी, लाईव्ह डिस्कनेक्ट झालं त्यासाठी. नेटवर्क इश्यू खूप होत आहे. जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांची दिवाळी कशी चालली, म्हणजे सुरू चाललेली आहे, दिवाळीची काय काय तयारी चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी लाईव्ह बघत आहे प्लीज कमेंट करा.
प्रशांत दादा लाईव्हला आहात की नाही कमेंट नक्की करून सांगा. सुहानी लाईव्हला आहे की नाही कमेंट करून सांग. कमेंट करत जा जे कोणी लाईव्ह बघत आहे. वैभ्या खूप दिवसांनी लाईव्हला आलेला आहे. तुझं स्वागत आहे लाईव्हला.
कशा आहात? मी मस्त आहे. तू कसा आहे? लाईक करायला विसरू नकोस. दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली की नाही? कशी चालली दिवाळीची तयारी? मस्त. मला वाटलं विसरला तुम्ही मला. मी कशी विसर, मी कोणाला नाही विसरत. मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबरना मिस करत असते. पण काही आहे, काही कारणामुळे मला लाईव्ह येता येत नाही. व्हिडिओ पण मी खूप मुश्किलने काढत असते. आणि मग जेव्हा कधी लाईव्हला आली की मी प्रयत्न करत असते लाईव्हला येण्याचा. मी लाईक करू का? अरे हो ना बाबा. मला नाही करत फक्त, असं काही नाही आहे. मी सगळ्यांना मिस करते. फक्त की कधीतरी मला लाईव्हला यायला मिळत नाही. आणि कशी चालली दिवाळीची शॉपिंग, चालू झाली की नाही? चहा झाला का? प्रद्युम्ना. हो, झालेला आहे छान. माझं नाव विसरून जात असाल तुम्ही. नाही नाही. कमेंट आल्याबरोबर बोलली की नाही वैभ्या?
Thank you like केल्याबद्दल. Thank you. Please सगळ्यांनी व्हिडिओ पहा, आवडलेच तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गारवा किती नजर.
बाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ पुन्हा एकदा.